पुस्तक दुसरे. या पुस्तकातील ही छान अशी कविता थेंबा थेंबा येतोस कुठून. थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस? बाळ मी लांबून येतो, उंचावरून येतो आणि जमिनीच्या पोटात शिरतो. थेंबा थेंबा खरं खरं सांग, कुठून येतोस, कोठे जातोस? मी जमिनीवरून वर जातो, आकाशातून खाली येतो. खाली नि वर, वर नि खाली, येतो नि जातो, जातो नि येतो. अरे आकाशातून येतोस हे तर खरं आहे, पण खालून वर जातोस कसा? उन्हाळ्यात फार ऊन पडतं ना, मग आम्ही खूप खूप तापतो. वाफून आम्ही वर जातो. वर जाऊन खूप खेळतो. इकडून तिकडे, तिकडून इकडे धावतो, पळतो, डोलतो, लोळतो, मग खाली येतो. आम्ही नसलो तर नद्या नाले आटतील, तळी विहिरी आटतील, शेते सुकतील, बागा सुकतील. मग खाल काय, प्याल काय? खरंच भाऊ किती तुझा उपयोग. थेंबा थेंबा येतोस कुठून. छान अशी कविता. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.